ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर लक्ष्यभेदी हल्ला करत भारताचं पहलगाम दहशतवादी हल्ल्याला सडेतोड आणि संयमी प्रत्युत्तर. भारताची शांतता भंग करण्याचा प्रयत्न पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून अत्यंत जबाबदारीनं आणि चोख प्रत्युत्तर दिलं, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री. नऊ दहशतवादी तळांवर केलेल्या हल्ल्यात दहशतवाद्यांची प्रशिक्षण शिबिरं आणि लॉन्च पॅड उद्ध्वस्त. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या प्रशिक्षण तळावरही हल्ला, लष्कराची माहिती. पंचवीस मिनिटं चाललेल्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानकडून पोचणाऱ्या दहशतवादाचा कणा मोडला. भारतात हल्ला करण्यासाठी कटकारस्थान आणि योजना आखण्यात आलेल्या दहशतवादी तळांवर हवाई हल्ले करत भारताची सीमापार दहशतवादाविरोधातली लढाई तीव्र. लष्कर ए तय्यबा, हिजबुल मुजाहिद्दीन आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांच्या तळांवर हल्ले. कोणत्याही पाकिस्तानी लष्करी सुविधांना लक्ष्य करण्यात आलेलं नाही, भारतीय लष्कराची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी सशस्त्र दलांच्या या कारवाईवर रात्रभर लक्ष ठेवून तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची तिन्ही सैन्य दल प्रमुखांशी चर्चा. सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीची देखील बैठक होण्याची शक्यता. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी भारत पाकिस्तान सीमेवर हवाई संरक्षण युनिट्स सक्रिय. खबरदारीचा उपाय म्हणून अमृतसरसह उत्तर भारतातील अनेक विमानतळांवर हवाई सेवा बंद. भारतीय सशस्त्र दलाच्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईबद्दल देशभरातून अभिमान व्यक्त करत सैन्य दलांवर अभिनंदनाचा वर्षाव. भारत आणि पाकिस्तानमधील तणावावर शांततापूर्ण तोडगा निघण्यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष दोन्ही देशांच्या नेतृत्वाशी चर्चा सुरू ठेवतील, अमेरिकेची प्रतिक्रिया. भारताला आत्मसंरक्षणाचा अधिकार असल्याचं सांगत या कारवाईचं इस्रायल भारतीय दूतावासानं केलं समर्थन. भारतानं उचललेल्या कठोर पावलांमुळे बिथरलेल्या पाकिस्तानची आगळीक सुरूच. पाकिस्तानच्या गोळीबारात तीन नागरिकांचा मृत्यू, भारतीय सैन्याचं चोख प्रत्युत्तर. नागरी संरक्षण सज्जतेसाठी देशाच्या अडीचशेहून अधिक जिल्ह्यात आज मॉक ड्रिल. महाराष्ट्रात सोळा संवेदनशील ठिकाणी होणार मॉकड्रिल. युद्धजन्य परिस्थितीसाठी सज्जता करण्याविषयी सूचना. आणि सद्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर भारतीय वायुदल राजस्थानातील पाकिस्तानलगत असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमेच्या भागात आजपासून दोन दिवस मोठा लष्करी सराव करणार. नमस्कार.